शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी प्रभाग क्रमांक 10 मध्ये घर टू घर प्रचार सुरू. महेंद्र थोरवे पुन्हा एकदा विजयी होणार, हरीश काळे यांना विश्वास. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर मतदारसंघात निवडणूक प्रचार मोठ्या चुरशीने होत आहे. मतदारसंघात शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असल्याने त्यांना पुन्हा एकदा विजयी करण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी चांगलीच मेहनत घेतल्याचे दिसून येत आहे. कर्जत खालापूर मतदारसंघातील खोपोली शहरात सुद्धा जोमाने प्रचार सुरू आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेविका वनिता काळे, मेघा वाडकर, शिवसेनेचे नेते हरीश काळे, प्रसाद वाडकर, आरपीआयचे प्रमोद महाडिक यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रचार सभा, बैठका तसेच प्रत्येक गाव, वाडी वस्त्यांवर व आपल्या प्रभागातील घर टू घर प्रचार जोरात सुरू केला आहे. शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी प्रभाग क्रमांक 10 मध्ये तयारी झाली असून बहुमताने आमदार महेंद्र थोरवे यांना पुन्हा आमदार करण्यासाठी सज्ज असल्याचे स्थानिक नगरसेविका वनिता काळे यांनी सांगितले. तर आमदार पुन्हा एकदा विजयी होणार असा विश्वास हरीश काळे यांनी व्यक्त केला. तसेच स्थानिकांनी महेंद्र थोरवे यांना पुन्हा आमदार करण्यासाठी तयारी केली असल्याचे त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या.
पाहिलं तर गेल्या 5 दिवसापासून आमच्या प्रभागामध्ये आम्ही होम टू होम हा प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि ज्या दिवशी प्रचाराला सुरुवात झाली त्या पहिल्या दिवशीच सन्माननीय आमदार साहेब हे सुद्धा आमच्या प्रचारामध्ये पहिल्या दिवशीच आमच्या प्रचारात इथं सहभागी झाले होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण आमचा यशवनगरचा जो वरचा टोक असेल आणि छत्रपती शिवरायांचं स्मारक असेल, स्मारकापासून ते आपल्या यशवनगरच्या वरच्या टोकापर्यंत एक मोठी रॅली आमची त्या दिवशी सुद्धा निघाली होती. आणि त्याच्यानंतर सर्व प्रभागाच्या रॅल्या झाल्याच, पण त्यानंतर सुद्धा आम्ही गेली 4 ते 5 दिवस झाले आमच्या प्रभागाची शिळफाट्यावर एक आमची वेगळी रॅली आम्ही आमच्या प्रभागामध्ये होम टू होम करत आहोत. येणाऱ्या 20 तारखेला न भूतो न भविष्यती, म्हणजे गेल्या कित्येक वर्षाचं रेकॉर्ड या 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 निवडणुकीला तुटणार आहे आणि आपले सन्माननीय लाडके आमदार परत आम्ही आमदार साहेबांना आमच्या विधानभवनामध्ये आणि विधानसभेवर पाठवणार आहोत. आपण पाहतच असाल की जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे म्हटल्याप्रमाणे आज जर आपण पाहिलं तर पूर्ण आपल्या धनुष्यबाणाची हवा सगळीकडे या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये पसरलेली आहे आणि त्याचाच भाग आमच्या या शिळफाट्यावर मग आमचे मित्र पक्षाचे, आमचे शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे पदाधिकारी असतील, आमचे आरपीआय पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून आमच्या शिळफाट्यावर मोठं मताधिक्य येणाऱ्या या 20 तारखेला देणार आहोत. आणि त्याचंच एक द्योतक म्हणून आज आपण सुद्धा पाहिलं असेल की आजच्या रॅलीमध्ये सुद्धा असंख्य असे आमचे सगळे युवक, जे तरुणाईला भुरळ पाडणारं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे महेंद्र शेठ थोरवे साहेब, असे ह्या व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवून ही जी सगळी मंडळी असेल, आमच्या महिला भगिनी असतील, आमच्या या महिला पदाधिकारी असतील, या सुद्धा या आमच्या या रॅलीमध्ये गेले 4 ते 5 दिवस झाले आमच्या या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. आणि मी एवढं सांगू इच्छितो, कितीही काही जरी कोणी काही बोललं तर हे रेकॉर्ड एक वेगळे रेकॉर्ड या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये एक वेगळे रेकॉर्ड होणार आहे, हेच या प्रसंगी आपणास सांगू इच्छितो.
मी असं आवाहन करू की आपले आमदार साहेब महेंद्र थोरवे आमदार साहेब कशा कशा भरपूर मतांनी विजय होतील याच्याकडे आमचं पूर्ण लक्ष आहे. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी खूप असा निधी आपल्याला दिला आहे आणि आम्ही सर्व एकत्र मिळून डोर टू डोर प्रचार करतो. आमदार साहेब कसे विजय होतील याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू.
खरं तर आमच्या महायुतीचे उमेदवार कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ सदाशिव थोरवे यांच्या पाठीमागे प्रभाग क्रमांक 10 मध्ये आमचे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते असतील, आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, आमचे बीजेपीचे कार्यकर्ते असतील, हे सर्वजण आम्ही एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रचारासाठी जमलेलो आहोत आणि अतिशय जोमाने या मतदारसंघामध्ये आम्ही त्यांचा प्रचार करत आहोत. आणि आम्हा सर्वांना माहिती आहे की आमदार साहेबांनी जो विकास काम केलेला आहे या विकास कामावर सर्व मतदारसंघातील लोक त्याच्यावर प्रभावित झालेले आहेत आणि त्या पद्धतीने त्यांचा विजय हा निश्चित आहे. म्हणून आम्ही अतिशय जोमाने या ठिकाणी सर्वजण प्रचार करत आहोत. सर्व तरुण आपण पाहत असाल या मतदारसंघातील असंख्य तरुण महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. जसं आमच्या महायुतीचे आमचे सर्व घटक पक्षातील जे नेते आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ज्या पद्धतीने पाठीमागे आहेत, तसेच सर्व मतदारसंघातील ती लोक देखील महेंद्र शेठ त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.
अतिशय सुंदर असा प्रतिसाद महिलांचा मिळत आहे. का तर त्यांना आमदार साहेबांनी जे काय आता लाडकी बहीण योजना ही यशस्वी, सगळ्यात महत्वाची आणि यशस्वी योजना झालेली आहे आणि त्या महिला सर्व महिला खुश आहेत आणि प्रत्येकीच्या खात्यामध्ये 7,500 7,500 रुपये जमा झालेले आहेत आणि एवढं त्या म्हणजे त्यांचं रोजीरोटी जे असेल ते त्यांच्यामध्ये त्यांना खूप आनंद झालेला आणि त्या खुश आहेत त्या योजनेवरती. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ही योजना कधीही बंद होऊ नये, ही सतत चालू राहील. त्यासाठी आम्ही तसा प्रचार करतो आहे की ही योजना कधीच बंद होणार नाही. त्यासाठी आपल्याला आमदार साहेबांना निवडून द्यायचं आहे, कारण ते आपले बंधू आहेत. भावाला ओवाळणी म्हणून आपण आज एक वोट आपलं महत्वाचं आहे आणि प्रत्येक महिलेचं वोट हे बहुमूल्य असं मत हे त्यांनाच जाणार आहे अशी 100% आम्हाला खात्री आहे. कारण आम्ही आता वार्ड पिंजून काढलेला आहे आणि अजून गेले 5 दिवस आपण प्रचार करत आहोत. अतिशय सुंदर असा जेंट्स असू दे, महिला असू दे, सगळ्यांचा अतिशय सुंदर असा प्रतिसाद मिळत आहे.
आम्ही ती तयारी आमची एकदम प्रत्येक वार्डात आमच्या 10 नंबरच्या आम्ही पूर्ण सगळे एक ना एक घर पिंजून काढून जास्तीत जास्त लोकांना कसं जागृत करता येईल आणि त्यांना आमदारांनी केलेली विकास कामे आणि त्यांनी आज भरपूर दिलेला जो निधी आहे त्याची माहिती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय आणि त्यामार्फत आम्ही लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याचा आणि आमदार साहेबांना खूप मोठ्या प्रमाणात 10 नंबर वार्डातून शेफाट्यावरून पूर्णपणे लीड देण्याचा आम्ही सगळे मिळून RPI असेल, BJP असेल, शिवसेना असेल, अशी आमच्या पूर्ण महायुती, आमची पूर्ण टीम, आम्ही सगळे माजी माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी, सगळे आमचे कार्यकर्ते खूप मनापासून आणि खूप ताकदीने विजयासाठी उतरलेले आहेत.
धन्यवाद.
आणि माझं फक्त एकच सांगणं आहे की धनुष्यबाणाचं बटन तुम्ही दाबायचं आहे. 1 नंबरचं बटन दाबून आमदार साहेबांना निश्चितच आपण या ठिकाणी विजयी करायचं आहे, असा मी संदेश आपल्यामार्फत आपल्या सगळ्या नागरिकांना देतो. धन्यवाद.
आपली निशाणी महायुतीचा महेंद्र शेठ आप आगे बढ़ो,
धनुष्यबाण, विजय असो. हम तुम्हारे साथ है.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपली निशाणी
विजय असो. धनुष्यबाण.